नमस्कार सखींनो, मी संगीता तरडे, संचालिका आपला आवाज आपली सखी. नेहमीच आपण वेगवेगळ्या स्पर्धेच्या माध्यमातून भेटत आलो आहोत आणि अशीच अनोखी स्पर्धा आपण पुन्हा एक घेऊन आलो आहोत. ती स्पर्धा म्हणजे श्रावण सखी. सगळीकडे पाऊस पडत आहे, सगळीकडे छान हिरवळ नटलेली आहे आणि अशातच श्रावण महिन्याची सुरुवात आता होत आहे आणि श्रावणातला आपला सगळ्यांच्या आवडीचा छान इव्हेंट म्हणजे श्रावण सखी. मागच्या वर्षी तुम्ही पाहिलंच होतं की सगळ्या सखींनी खूप उत्स्फूर्त छान प्रतिसाद दिला होता आणि खूप सुंदर इव्हेंट झाला होता. पण त्यावेळेस आपण तो पूर्ण इव्हेंट ऑनलाईन घेतला होता आणि त्याचे बक्षीस म्हणजे क्राऊन सेरेमनी आपण ऑफलाईन केली होती. सगळ्या छान मॉडेल आपल्या सजून आल्या होत्या आणि त्यांचा रॅम्पवॉक झाला होता, त्यांना बक्षिसं देण्यात आली होती, खूप छान फोटो काढण्यात आले होते. तर असा हा श्रावण सखीचा आपला दुसरा भाग म्हणजे पर्व दुसरं यावर्षीचा आपण घेत आहोत. पण यामध्ये एक ट्विस्ट आहे, तर त्या सगळ्यांची माहिती देण्यासाठीच मी आज इथे उपस्थित आहे. कारण स्पर्धा म्हणले की रूल्स रेग्युलेशन पाहिजेनच आणि काय असणार आहेत हे रूल्स, तर आपण क्रिएटिव्हच्या माध्यमातून, मॅसेजच्या माध्यमातून तुम्ही पाहिलंच असणार आहे. पण पुन्हा बऱ्याच गोष्टी आहेत की त्या समजल्या पाहिजेत आणि त्यासाठी मी तुमच्यासमोर ह्या श्रावण सखीचा पूर्ण डिटेल्स देण्यासाठी उपस्थित आहे. आणि सगळ्यात छान वाटते सगळ्यांना पुन्हा एकदा भेटून, कारण समोरासमोर जरी नसेल तरी कमेंट्सच्या माध्यमातून आपण एकमेकींना भेटत असतो. आणि श्रावण सखीच्या ह्या इव्हेंटमध्ये 2 राऊंड आपण ऑनलाईन घेणार आहोत आणि तिसरा राऊंड हा ऑफलाईन असणार आहे. म्हणजे ह्याचा प्रॉपर एक मोठा इव्हेंट असणार आहे, ज्यामध्ये बाकीच्या पण आधी अजून बऱ्याच कॉम्पिटिशन असणार आहेत. पण आत्ता जी आपली आहे श्रावण सखी त्याबद्दल जास्त बोलूयात. तर यामध्ये आपण अजून एक ग्रुप ॲड केलेला आहे, म्हणजे लहान मुलांना पण आपण यामध्ये पार्टिसिपेट करून घेणार. तर सखींच्या मुलींसाठी पण ही स्पर्धा असणार आहे. तर आपण 3 गट केलेले आहेत, ए, बी आणि सी. ए गटात आपण 15 ते 30 या वयोगटातील सगळ्या सखी पार्टिसिपेट करतील. बी गटामध्ये 30 ते 60, 30 ते 60 म्हणजे 31 ते 60 आणि सी गट असणारे हा छोट्या मुलींसाठी जो आहे 6 ते 14 वर्ष. तर इथे सगळ्याच वयोगटातील सगळ्या सखी सहभागी होतील आणि सगळ्यांना तो न्याय मिळेल. कारण कुठेतरी जर एज ग्रुपच्या लेडीज आल्या तर नाही, यूथ क्राऊड आहे किंवा यंग मुली आहेत, त्या बक्षिसं मिळवून जातात, असं कुठेतरी व्हायला नको, म्हणून आपण तो ग्रुप वेगळा केला आहे, सिनियरचा ग्रुप वेगळा केला आहे आणि लहान मुलींचा ग्रुप वेगळा केला आहे. तर फर्स्ट राऊंड असणार आहे तोही ऑनलाईन असणार आहे. तर नुकतीच आषाढी एकादशी झालेली आहे, त्यानुसारच आपण थीम दिलेली आहे फर्स्ट राऊंडची, वारकरी वेशभूषा. मग त्यामध्ये तुम्ही इरकल साडी घालू शकता, रखुमाई बनू शकता, वारकरी वेशभूषातील कुठलाही वेशभूषा तुम्ही करू शकता, ज्यामध्ये तुम्ही स्वपरिचय देणार आहात, म्हणजे इंट्रोडक्शन राऊंड असणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला वेळ असणार आहे 1 ते 1.5 मिनटं. पण इंट्रोडक्शन म्हणलं की फक्त तुमचं नाव सांगायचं आहे आणि काय करते असं नाही, तर त्याला थोडंसं एक छान कविता, तुम्ही स्वतःला कसं प्रेझेंट करता ह्याला खूप महत्त्व आहे. नाही तर महिला कसं की हां माझं नाव XYZ, मला 2 मुलं, माझे मिस्टर हे करतात आणि मी हाऊसवाईफ आहे, तर असं नाही आहे. तुम्ही हाऊसवाईफ असेल तरी तुम्ही हाऊस क्वीन आहात. तर वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही कसं घर सांभाळता ह्या सगळ्या इंट्रोडक्शनमध्ये जर आलं आणि जास्तीत जास्त स्वतःबद्दल सांगा, मुलं हजबंड ह्यांच्याबद्दल नाही, कारण तुम्ही पार्टिसिपेट आहात. आणि तुम्ही आता पाहत असेल की अजून साईडच्या विंडोमध्ये तुम्हाला मागच्या वर्षीच्या पण ज्या पार्टिसिपेट आहेत त्यांचेही काही आपण व्हिडिओज पोस्ट करत आहोत, जेणेकरून तुम्हाला स्पर्धा काय ही चांगली समजून घेता येईल. आणि मग आता घरून आहे, ऑनलाईन आहे, मग आपण कुठेही उभं राहतो आणि इंट्रोडक्शन देतो, तर असं न करता तुम्ही घरामध्ये तो माहोल बनवू शकता. कारण जेव्हा आपण स्पर्धेला जातो तो पूर्ण तयारी करून जातो, मग ऑनलाईन आहे आणि मग चला कसंही आपण इंट्रोडक्शन दिलं तर नाही, त्याच्यात तुमचे मार्क्स पकडले जाणार आहे. शेवटी इंट्रोडक्शनवरतीच मार्क्स असणार आहे, पण शेवटी माहोल जसं तुम्ही उभं राहताय, पाठीमागे उगीचच कपडे वाळत दिसतात आहे किंवा घरातले लहान मुलं इकडे तिकडे पळतात आहे किंवा आवाज तुमचा नीट येत नाही, तर असं न करता प्रॉपर तुम्ही अशी जागा निवडा की जिथे छान पाठीमागे उजेड पण असेल, तुम्ही तिथे काहीतरी जसं आता आषाढी एकादशी झाली त्याबद्दल काही थीम केली असेल, छान तुळशी वगैरे अशा ठेवूनसुद्धा तुम्ही इंट्रोडक्शन देऊ शकता. हे मी फक्त एक टिप्स देते, बाकी क्रिएटिव्हिटी तुम्ही अजून काय छान करू शकता ते तुम्ही करू शकता. सेकंड राऊंड असणार आहे आपला टॅलेंट राऊंड. टॅलेंट राऊंडमध्ये पण तुम्हाला 2 ते 3 मिनिटाचा वेळ दिला जाणार आहे. कारण काय होतं, व्हिडिओ जर तुम्ही पाठवणार असेल तर ते पोस्ट करायला खूप मोठा व्हिडिओ असेल तर तो पोस्ट होत नाही आणि आपण ते व्हिडिओ सगळे एडिट करूनच पोस्ट करणार आहोत, कारण तुम्ही पाठवलेले हे रफ व्हिडिओ असतात.
त्याच्यामध्ये छान आपण सॉन्ग म्हणा किंवा काही थीम टाकून आपण ते व्हिडिओ पोस्ट करणार आहोत. तर त्यामध्ये पण तुम्ही छान गेटअप करायचं आहे. समजा डान्स करत असेल, समजा लावणी करत असेल तर छान तुम्ही नऊवारी घातली पाहिजे, नाहीतर आहे त्या ड्रेसवर जर केलं तर शेवटी मार्क्स तुमच्या डान्सलाच आहे, पण शेवटी प्रेझेंटेशन फार महत्त्वाचं आहे, कारण बघताना ते छान वाटलं पाहिजे. आणि तुम्ही जर ड्रेसवरती केलं तर ते तेवढं छान वाटणार नाही. म्हणजे म्हणतो ना आपण, तुम्ही काय दाखवता हे पण खूप महत्त्वाचं आहे. दृश्य मूव्हीसारखं तुम्ही छान छान काय लोकांपुढे नेता, कारण तेवढे लाईक्स आणि कमेंट्स तुम्हाला मिळणार आहे. कारण हे दोन्ही राऊंड लाईक आणि कमेंट्सवर पण असणार आहे, पण आपण रिझल्ट फक्त लाईक्स आणि कमेंट्सवर काढणार नाही आहे. तुमचं प्रेझेंटेशन महत्त्वाचं आहे. तुम्ही कसं प्रेझेंट केलं आहे, नियम अटी पाळल्यात का, वेळेत सगळं दिलं आहे का. जसं 1-1.5 मिनटाचा इंट्रोडक्शन असेल, जर तो तुमचा वाढला तर तुमचे मार्क्स कट होतील. त्यानंतर टॅलेंट राऊंडमध्ये पण, आणि टॅलेंट राऊंडमध्ये पण असं काही नाही की फक्त डान्स आणि सिंगिंग केलं पाहिजे. तुम्हाला जे काही येईल, तुम्ही लाठीकाठी चालवू शकता, तुम्ही ढोलकी <laughs> वाजवू शकता, तुम्हाला जे छान करता येईल, पण तुम्ही कन्फ्यूज राहू नका. जर दोन ॲक्टिव्हिटी तुम्हाला येत असेल तर दोन्ही पोस्ट करू नका. ज्याच्यामध्ये तुम्हाला फुल कॉन्फिडन्स असेल की अरे हे मी छान करू शकते, तर ते करा आणि तो व्हिडिओ पाठवा आम्हाला. आणि थर्ड राऊंड जो आहे आपला श्रावण साज, कारण त्याला श्रावण साज आपण नावच असं दिलेलं आहे. श्रावणातला हा इव्हेंट आहे, त्यामुळे तुम्ही श्रावण साज म्हणजे पानं, फुलं, फळं यापासून तुम्ही कॉस्ट्यूम बनवायचं आहे, म्हणजे ड्रेस बनवायचा आहे. त्याच्यावरती पण तुम्ही छान थीम करू शकता. आणि तो आपला ऑफलाईन इव्हेंट असणार आहे, म्हणजे तुम्हाला जिथे आपला इव्हेंट असेल, ऑडिटोरियमला असेल, तर तिथे तुम्हाला सगळी तयारी करून यायचं आहे आणि तिथे तो तुमचा रॅम्प वॉक होणार आहे. मग त्यामध्ये तुमचे वॉकला पण मार्क्स आहेत. त्यानंतर तुम्ही जे काही पानं फुलं घातलेली आहेत ती पण थीम असली पाहिजे. उगीचच इकडचं पान, तिकडचं पान, तिकडची फुलं, सगळं असं काहीतरी घातलं आहे आणि आलो आहे असं नाही. जर तुम्ही छान थीम करत असेल तर, जसं मी लास्ट इयर एक लाईव्हमध्ये सांगितलं होतं, आळूचं पान होतं, एकीने खूप सुंदर आळूच्या पानाची पर्स केली होती. त्याच्यानंतर गाजर, मुळा आणि कारलं याचं मिळून तिरंगाचं हार बनवला होता. म्हणजे त्याच्यावरती बोलताना तिने तिरंगाविषयीच बोलली होती, त्या थीमला धरून त्यांनी केलं होतं. त्यामुळे सोबर केलं होतं, पण त्यांना मार्क्स मिळून गेले कारण थीम केली होती. तर तुम्ही पण अशी छान थीम करा. आणि मागच्या वर्षीचे आपले व्हिडिओ तुम्ही पहा सगळे, आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या आपल्या FBवरती आणि यूट्यूब चॅनलवरती हे सगळे व्हिडिओ आहेत. तुम्हाला ते पाहिले की एक आयडिया येईल की कसे मागच्या वर्षी स्पर्धकांनी पार्टिसिपेट केलं होतं आणि काय छान छान आयडिया केल्या होत्या. आणि ह्यामध्ये अजून एक आहे की मागच्या वर्षी ज्या विनर होत्या त्या आता काही पार्टिसिपेट नाही करू शकत, पण ज्या फर्स्ट रनरअप, सेकंड रनरअप किंवा ज्या पार्टिसिपेट होत्या त्या सगळ्यांना मी आव्हान करेल की तुम्ही ह्या वर्षी पण पार्टिसिपेट करा. पार्टिसिपेट ह्यासाठी की एक स्टेप तुम्ही पुढे आलात, आता तुम्हाला विनिंगकडे जायचं आहे, म्हणजे तो क्राऊन जिंकायचा आहे. तर ह्यावर्षी तुम्ही ट्राय करा, नक्कीच असं होईल की मागच्या वर्षीपेक्षा ह्यावर्षी तुम्ही खूप चांगलं काहीतरी केलं असेल आणि ह्यावर्षीचं क्राऊन तुम्हाला मिळू शकतो. तर अशी ही सगळी स्पर्धा आहे. स्पर्धेसाठी आपण फी ठेवलेली आहे ती ह्यासाठी की फी जर नसेल तर सखी त्यांच्याकडे एवढं सिरियसली पाहत नाही आणि फी असेल ना मग ती छोटी का असेना, 100 रुपीज असो, 200 रुपीज असो, अरे नाही पैसे दिले तर म्हटलं आपल्याला हे छान काहीतरी करायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सखीसाठी आपण खूप कमी फीज ठेवतो, कारण बाहेर तुम्ही एखाद्या फॅशन शोमध्ये जाता किंवा कुठल्याही स्पर्धेमध्ये जाता तर ती फीज खूप मोठी असते आणि तसं न करता आपण हे नॉमिनल फी ठेवलेली आहे. आणि त्याचे कारणही तुम्हाला सांगितले, कारण त्या स्पर्धेचा सिरियसनेस पण तुम्हाला आला पाहिजे. आणि स्पर्धेचे सगळे डिटेल्स तर तुम्हाला दिलेले आहेत, आपल्या FBवरती पण आपण पोस्ट टाकलेली आहे. सगळ्या सखी जास्तीत जास्त संख्येने पार्टिसिपेट करतील, कारण भरपूर नावं माझ्याकडे आलेली आहेत आणि भरपूर बक्षीसही मिळणार आहेत. प्रत्येक पार्टिसिपेटला काही ना काही बक्षीस असणार आहे. लास्ट इयर ज्या पार्टिसिपेट होत्या त्यांना माहिती आहे, त्यांनी भरपूर बक्षिसं जिंकलेली आहे. खूप छान फोटोशूट, खूप मज्जा केली होती आम्ही शेवट जेव्हा ऑफलाईन इव्हेंट घेतला होता क्राऊन सेरेमनीचा. तर अशाच सगळ्या सखींनी अशा वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये सहभाग घ्यावा, कारण श्रावण सखी हा इव्हेंट फक्त एक राऊंडसाठी नाही होणार, तर त्याच्यामध्ये बाकीच्या पण बरेचसे कॉम्पिटिशन होणार आहे, जसं मेहंदी असेल, नऊवारी फॅशन शो असेल, अशा खूप साऱ्या, त्याचेही डिटेल्स तुम्हाला लवकरच मिळतील. तुम्ही त्यामध्ये पण पार्टिसिपेट करू शकता. पाककलेचा पण कुठला तरी एक त्याच्यामध्ये पार्ट असणार आहे, कारण सगळ्या सखी वेगवेगळ्या ह्याच्यात एक्सपर्ट असतात. मग फक्त रॅम्प वॉक पाहिजे का त्यांना नाही, मग त्या मेहंदीमध्ये पण असू शकतात, हेअरस्टाईलमध्ये असू शकतात, ब्युटीमध्ये असू शकतात. त्यामुळे प्रत्येक सखीला हा चान्स मिळाला पाहिजे. अशी ही दिवसभराची खूप मोठी कॉम्पिटिशन असणार आहे, खूप सारी बक्षिसं असणार आहे, सेलिब्रिटी असणार आहे. तर फिनाल्याबद्दल तुम्हाला लवकरच पुन्हा एकदा मी लाईव्ह येऊन सांगेलच. आता तुर्तास तरी श्रावण सखीवरती फोकस करूयात, कारण जोपर्यंत तुमची व्हिडिओ येणार नाही, आम्ही जसा एक व्हिडिओ आला तर तो लगेच पोस्ट करणार नाही, कारण शेवटी कॉपी होऊ शकता, कारण दुसरी पार्टिसिपेट तिचं पाहून पुन्हा तिच्या ह्याच्यात काही ना काही ॲड करेल. तर आम्ही जी तारीख दिलेली आहे त्या तारखेपर्यंत तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ पाठवायचेत आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही सगळे व्हिडिओ पोस्ट करणार आहोत. कारण सगळे व्हिडिओ एकदम पोस्ट झाले तर त्यामध्ये कोणाची कॉपी होणार नाही आणि कोणाचंही जो काही आमच्याकडे व्हिडिओ आला त्याचं पाहून दुसरं कुणी काही बघणार नाही, तर एकदाच व्हिडिओ सगळे पोस्ट होतील. त्यामुळे सगळ्यांची कॉम्पिटिशन प्रॉपर राहणार आहे आणि ही कॉम्पिटिशन आहे, जरी तुमची मैत्रीण त्यामध्ये सहभागी असेल तरी त्यावेळेस ती तुमची कॉम्पिटिटर असणार आहे, एवढं सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि अशाच वेगवेगळ्या इव्हेंटच्या माध्यमातून, स्पर्धेच्या माध्यमातून आपण भेटतच राहू. पण फक्त स्पर्धासाठी नाही, मला असं म्हणायचं की आपण छोट्या मोठ्या सगळ्याच ॲक्टिव्हिटीमध्ये सहभागी झालं पाहिजे. जिंकणं शेवटी विनर 2-3च असू शकतात, सगळेच नाही. पण जेव्हा स्पर्धेत भाग घेतो तेव्हा आपला एक छान कॉन्फिडन्स वाढतो आणि बऱ्याचशा मैत्रिणी माहिती होतात. त्यानिमित्ताने आपण खास तो आपल्यासाठी वेळ देतो आणि हा आपला स्वतःचा वेळ स्वतःसाठी द्यायचा आहे, म्हणूनच ही कॉम्पिटिशन आहे. तर सर्व सखींना श्रावणाच्या शुभेच्छा आणि श्रावण सखीमध्ये ज्या सगळ्या सखी पार्टिसिपेट होणार आहेत त्यांना पण ऑल the best, कारण एका दिवसातच खूप नावं आपल्याकडे आलेली आहेत आणि तुम्हाला सगळ्यांना पाहायलाच मिळणार आहे. तोपर्यंत आपण जुने जे व्हिडिओ होते आपले मागच्या वर्षीचे ते पण आपण पोस्ट करणार आहोत, तुम्ही तेही पहा. म्हणजे नक्कीच ज्या सखींनी अजून स्पर्धेत सहभाग घेतला नाही त्याही घेतील आणि तुमच्या सगळ्या आजूबाजूच्या मैत्रिणींना, तुमच्या रिलेटिव्हला तुम्ही सांगू शकता, कारण ही स्पर्धा सगळ्यांसाठी ठेवलेली आहे आपण ओपन, फक्त आपला आवाज आपल्या सखीच्या मेंबर्ससाठीच नाही आहे तर सगळ्यांसाठी आहे. तर सगळ्या सखींनी लवकरात लवकर तुमचे व्हिडिओ पाठवा आणि स्पर्धेमध्ये भाग घ्या आणि लवकरच आपण फायनलमध्ये भेटूयात. Thank you.